नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनलवर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आपल्या रोज रोजचे नवीन नवीन व्हिडिओ जाईल. आज आपल्यासाठी डायरेक्ट पंजाबच्या गाय घेऊन आलेलो आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. याच्यात दोन तीन पंजाबच्या गाय डेमो आहे मित्रांनो फक्त. आपल्याला जर अजून पाहिजे असेल तर ज्याला कोणाला पंजाबच्या गाय पाहिजे त्यांना नक्की कमेंट करा मित्रांनो. आपल्यापाशी भरपूर पंजाबच्या गाय आहे मित्रांनो. अजून म्हशी गाय बघू शकता तुम्ही, एकदम टॉप क्वालिटीची गाय मित्रांनो, बघू शकता तुम्ही. पंजाबच्या याच्यावर अजून माहिती नाही यार. ज्याला कोणाला गाय पाहिजे नसेल त्यांना फुल कमेंट करा मित्रांनो आणि लाईक करा व्हिडिओ, शेअर सबस्क्राईब करा. बघू शकता एकदम टॉप क्वालिटीचे आहे मित्रांनो पंजाबच्या गाय आपल्यापाशी आजही बघू शकता मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे. ज्याला कोणाला पाहिजे नसेल त्यांना आपल्याला मेसेज करा, ते मेसेजमध्ये कमेंट करा, कमेंटमध्ये त्याला सगळी माहिती आपण पाठवून देऊ डायरेक्ट. लवकरात लवकर व्हिडिओ शेअर करा आपल्या शेतकरी मित्रांना इतर इतर बी. पंजाबच्या गाय मित्रांनो डायरेक्ट आपल्या पाशी आज एकदम टॉप क्वालिटीचे गाय मित्रांनो. ज्याला क्वेश्चन पाहिजे असेल त्यांनी फक्त कमेंट करा, आपण पूर्ण माहिती देऊन टाकू खाली. जे ज्याच्याकडे काय आहे त्याचा नंबर वगैरे सगळं देऊन टाकू. व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा मित्रांनो. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्यापाशी खूप व्हिडिओ असे आपण गायांची खूप गाय आपल्यापाशी अशा. चालेल, ओके मित्रांनो, कमेंट नक्की करा मित्रांनो, लाईक शेअर कमेंट नक्की करा.